बरं, या सगळ्या जबाबदाऱ्यांवरती अजून कुणी बोलावं तर पत्रकारांनी बोलावं. का बोलावं? कारिता किंवा माध्यमे हा लोकशाहीचा चौथा खांब आहे म्हणून त्यांनी बोलावं. मग लोकशाही खांब म्हणून माध्यमे बोलत आहेत का? माध्यमांनी बोलायला हवं का? की माध्यमे फक्त सुषमाताई का तुमच्यावर अशी अशी टीका झाली, काय म्हणाल तुम्ही, काय तुमचं म्हणणं आहे? सुषमाताईंनी सांगितलं की परत ज्याच्याबद्दल बोललंय त्याच्याकडे एकदा जाऊन काय म्हणणं आहे तुमचं, सुषमाताईंनी तुमच्यावर वार केलाय, तुमचं काय म्हणणं आहे? आशय कुठे आहे, प्रश्न कुठे सुटत आहे? राजे हो, या प्रधानमंत्री जर पत्रकारांना एक खुलेपणाने येऊन पत्रकार परिषद त्यांच्या प्रश्नांची उत्तरेच देत नसतील तर का शंका मनात निर्माण होणार नाही? आम्ही प्रश्न विचारतोय, आमच्या प्रश्नांची उत्तरं का बरं दिली जात नाहीत? अनिल जयसिंगानी आणि अनिक्षा याच्या संबंधाने एक स्क्रिप्टेड उत्तर देवेंद्रजी सांगून दाखवतात, देवेंद्र गोष्ट बोलतात आणि विश्वास बसतो आपला सगळा. कसं शक्य आहे बरं? देवेंद्रजी चाणक्य असणाऱ्या माणसाला चाणक्य म्हणतात, है की नाही? अकेला देवेंद्र सब कुछ कर सकता है. भक्तांपर्यंत आवाज जात असेल तर त्यांनी समजून घ्यावं. एवढा हुशार माणूस, एवढा चाणक्य माणूस, सोबत कोण बाई आली कोण बाई गेली कसं कळलं नसेल त्यांना? सहा वर्ष ज्यांना स्वतःच्या बाई वावरते हे कळलं नाही, ते आमचं घर फोडून गेलं तरी कसं कळेल बरं त्यांना? कशी काय बरं? यावर प्रश्न विचारायला हवेत, पण प्रश्न म्हणावे तसे विचारले गेले का? माझ्या वाचनात काही फारसा, माझ्या ऐकण्यातही फार काही आलं नाही. माध्यमांमधून तुम्ही याच्यावर काही जास्तीचं ऐकलंय का? तुम्ही याच्यावर जास्त ऐकलंय का? तर असं काहीच नाही. पत्रकारितेतून जे आम्हाला अपेक्षित आहे, वीस हजार कोटी मंदिराचं काय झालं आणि मस्जिदीचं काय झालं, याही पेक्षा माझ्यासाठी महत्वाचा प्रश्न काय आहे, वीस हजार कोटी रुपये कुठून आले हा माझ्यासाठी जास्त महत्वाचा मुद्दा आहे आणि तो मी विचारला पाहिजे. का कोटीचा मुद्दा विचारला पाहिजे? तो याच्यासाठी की माझ्या निढळाच्या घामाचे, मी टॅक्स पेयर आहे, माझ्या टॅक्सचे पैसे तिथं गुंतलेले आहेत, माझ्या टॅक्सचे पैसे मला विचारण्याचा अधिकार का असू? दोन रॅपर याच बद्दल बोलतात, त्यांच्या घामाचे पैसे ते सांगतात. राजे हो, तुम्ही विचार करा, कुणीतरी साठे महामंडळ किंवा फुले महामंडळ किंवा अजून कुठलं महामंडळ, या महामंडळातनं तुटपुंज दोन अडीच लाखाचं कर्ज फायनली मंजूर करता करता त्यांच्या हातात दीड ते पावणे दोन लाख रुपये पडतात, टक्केवारीत सगळे पैसे जातात. दीड ते लाख रुपये पडले तर तो एखादी वडाप घेतो, एखादी टपरी, एखादा अंडा ऑमलेटचा गाडा, एखादा अंडा पावचा गाडा, आणि त्याच्यातनं त्याला हप्ता द्यायचा असतो तीन हजार ते पाच हजार, याच्या पलीकडे नाही. तो तीन हजाराचा हप्ता जरी त्याचा, तर बँक त्याच्या त्या गाडीला ओढत नेते, सील करते, जप्ती आणते. तीन हजार रुपयाचा हप्ता जर बँक त्या गोरगरिबाची गाडी ओढून नेत असेल तर दोन वीस हजार कोटी रुपये आमचे बुडाल्यावर काय ऍक्शन घेतली पाहिजे? ह्याच्यावर बोलतच नाही कोणी. आणि याच्यावर ज्या वेळेला आम्ही काही प्रश्न विचारायला जातो त्याला म्हणतात तिला काय बोलायचा अधिकार आहे, ती का बोलतीये, ती आमदार खासदार आहे का, तिने नाही बोललं पाहिजे. हा निलेश राणे किंवा नितीन राणे यांना साध्या साध्या गोष्टी कळायला हव्यात की नाही, की अरे दादा, ह्या देशात अभिव्यक्ती दादा नागरिक शास्त्राचा साधा नियम आहे, आमदार खासदारांनाच बोलायचा अधिकार नसतो, नागरिकांना सुद्धा बोलायचा असतो. आम्हाला बोलू का देत नाहीत? आम्ही बोलल्यावर गुन्हे का बरं पडतात? आम्ही नुसता भ्र शब्द उच्चारावर जर गुन्हे पडत असतील, आमच्यावर जर तात्काळ गुन्हे दाखल केले जात असतील, बट वाईस वर्सा जेव्हा आम्ही एखादा आत्करण होतो आणि त्याच्यासाठी जातो आम्ही आणि पोलीस स्टेशन मध्ये बसतो, तेव्हा हे आमचे पोलीस भाऊ अजिबात गुन्हा तयार होत नाहीत. काय असते यांची अवस्था? काय एवढे प्रेशराईज होऊन वागतात ही सगळी माणसं? काय याच्यावर बोललं जात नाही? तिकडे मंदिरामध्ये काय वेदोक्त प्रकरण वगैरे झालं, या प्रकरणानंतर त्या ज्या माऊली होत्या संयोगिता राजे, त्यांनी एक वेगळा स्टँड घेतला आणि त्यानंतर अजून एका चळवळीतल्या माणसाचं स्टेटमेंट आलं की सगळे आहेत ती ब्राह्मण मुक्त करावी. राजे हो, मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, बाबासाहेबही हेच विधान सांगायचे आणि मी तेच सांग, ब्राह्मणाचा द्वेष करणे हा कधीच चळवळीचा हेतू नव्हता. आपण विरोध केला तो ब्राह्मण्याचा विरोध, ब्राह्मणांचा कधीच नाही. आपल्याकडे एक असं फॅड आलं की बोलायचं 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 आणि ब्राह्मणाची म्हणजे फार मोठी बहुजनवादी चळवळ होईल असे शक्य नाही. असे करून आपल्या प्रश्नांची उत्तर चळवळी नुसत्या प्रतिक्रियावादी होऊन चालत नाही. चळवळी सकारात्मकतेने कृती कार्यक्रम शोधणारे आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपण भाष्य करताना आपल्या हे जरा लक्षात यावे की ज्या चळवळीने तात्काळ असे म्हटले की ब्राह्मण मुक्त आता मंदिरं झाली पाहिजेत, पुजारी मुक्त मंदिरं झाली पाहिजेत. एक अशी मंदिरं आहेत की ज्या मंदिरांमध्ये ब्राह्मण पुजारी नाहीत किंवा तिथे बऱ्यापैकी सरकारचं नियंत्रण. तुम्ही जेजुरीच्या मंदिरामध्ये गेलात किंवा अशा अनेक तुळजापूरच्या मंदिरामध्ये गेलात तर तिकडे ब्राह्मण पुजारी नाही. पण प्रश्न त्याच्यातून एक दुसरा तयार होतो की जी गोष्ट तुम्हाला संयोगिता राजे यांना अडचण आल्या असते आणि तुम्ही लगेच सांगता की नाही आता ब्राह्मण मुक्त मंदिरं झाली पाहिजेत, पुजारी मुक्त मंदिरं झाली पाहिजे. इथल्या दलितांना मंदिरात प्रवेश नाकारले गेले किंवा चुकून एखादा लग्नाचा नवरदेव मंदिर गेला आणि त्याला बेदम बेदम मारहाण केली, तेव्हा तुम्ही हे फतवे का नाही बरं काढले? का तुमचा असा सिलेक्टिव्ह? जेव्हा अनुसूचित जाती जमातीतल्या कित्येकांची नाकेबंदी केली गेली, दमन यंत्रणा चालवली गेली, तेव्हा लिहिलं बोललं गेलं नाही. म्हणजे राजघराण्यातल्या माऊलीच्या सोबत झालं ते वाईटच झालं, आम्ही त्याचं समर्थन करत, घटनेचं आम्ही समर्थनच करणार नाही. पण राजघराण्यातल्या माऊलीचं उदाहरण सगळ्या मीडियामध्ये दिसतं, त्याला सगळे खूप दाखवतात. अरे दादा हो, रोज आमचे हजारो दलित पददलित आमची उपभावंड ज्यांना मंदिरांमध्ये येऊच दिलं जात नाही, अशा रोज घटना घडतात. त्यावर किती वेळा चर्चा केली जाते, किती वेळा बोललं जातं, तेही बोलणं ती माणसं माणसं नाहीत ती. असं काही आहे का बाबा की तुम्हाला दोन हात आहेत आणि आम्हाला एकच पाय आणि दोन हात आहेत? आम्हाला असा एखादा अवयव कमी आहे का आणि तुम्हाला एखादा अवयव जास्त आहे का? समतावादी चळवळ आहे आणि हे समता पर्व आहे, तर समता पर्वामध्ये कायद्याने समता मूलक स्थिती निर्माण झाले पाहिजे या हेतूने पहिल्यांदा यवतमाळमध्ये समता पर्व सुरू झाले. त्यानंतर पुढे मग दिग्रसला झाले, मग हळूहळू हळू अमरावतीला आले, आता चंद्रपूरमध्ये समता पर्व होत आहे. समता पर्व हेतू समतामूलक समाज व्यवस्था कशी तयार करता येईल, समतामूलक समाज व्यवस्थेची पायाभरणी कशी करता, असा जर असेल तर बोलण्याचा अधिकार, व्यक्त होण्याचा अधिकार काही ठराविकच लोकांचा हवा आणि तो इतरांना का असू नये? जी माणसं बोलतात त्यांचे आवाज का बंद केले जातात? रवीश कुमार हा पत्रकार अत्यंत निर्भीडपणे जेव्हा बाजू मांडतो त्यावेळेला रवीश कुमारचा आवाज का बंद केला जातो आणि एनडीटीव्ही का करते? जर त्याचा आवाज दुबळा होत असेल तर त्यावेळेला त्याच्या आवाजात आवाज मिसळून आपण सगळ्यांनी साथ देऊन तो करावा लागेल ना दादा हो, तो करणं गरजेचं आहे. मगाशी मला कमाल वाटली लोकशाही चॅनलची की आमचे कमलेश सुतारजी लोकशाहीचे संपादक, त्यांनी राज मुंगासेची जी मुलाखत दाखवली आणि त्यात राज मुंगासेनं जे सांगितलं ते फार विचार करण्यासारखं आहे की साहेब मी काय केलं, मी नुसतं अहो माझे मैं सिर्फ सवाल पूछ रहा हूं, अगर इस देश में सवाल पूछना गुनाह है तो मैं ये गुनाह बाद. त्याला विचारतायत पत्रकार की तुला भीती नाही का वाटली? तो सांगतोय, अहो साहेब मी आंबेडकरी चळवळी भीती आम्हाला शिवून पण जात नाही, आम्हाला भीती भीती काय वाटत नाही, आमची लढवई, आम्ही लढवय्ये लोक आहोत. त्याला अरे बाबा तू चार ओळी आम्हाला ऐकवशील का? चॅनलवर तो चार ओळी ऐकवायचा, त्याला आग्रह केल्यावर तो चार ओळी सांगत सांगत होता की माझ्या शब्दांना विद्रोहाची धार आहे, मी मी तुम्हाला माझ्या एका वार गपगार करणार आहे, कारण माझ्याकडे खरा संविधानाचा विचार आहे, मी विचार मांडणार आहे. म्हणजे चळवळ करतो चळवळ करतो असं म्हणताना एक एक जर गोष्ट घेऊन जर पुढे गेलो ना की नाही नाही आम्हाला संविधानातलं एक एक कलम रुजवायचंय आणि ते कलम रुजलं तर कदाचित लोकांना e their rights they can revolt. Right कळले तर लोक रिव्होल्ट करतील, राईटच कळले नाहीत कसे करतील? तुम्हाला जर बोलायचं असेल तर आधी तुम्ही प्रश्न विचारायचे असतील तर मुळात तुम्हाला बोलायला हवे. ज्या पद्धतीने सध्या पत्रकारितेमधून म्हणजे अजूनही अनेक चांगली माणसं जी या पत्रकारितेमध्ये जीवाचं रान करत आहेत, मांडणी करत आहेत, अनेक असे सच्चे बिचारे आमचे फील्ड खूप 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 लोक आहेत फील्डवर काम करणारे. आमच्या पुण्या मुंबईमध्ये तर अगदी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षात जीवाचं रान करून बातमी कलेक्ट करण्यासाठी फिरतात. ही सगळी सत्य मांडण्यासाठी धडपडणारी आहे, पण तरी सुद्धा त्यांचा आवाज बंद केला जातो. तेव्हा दादा हो, गरज असते तुम्ही लोकांनी सपोर्ट करण्याची. सपोर्ट केला नाही की मग एखाद्या पत्रकाराचा वारिशे होतो. वारिशेची हत्या झाली त्यानंतर म्हणजे लोकांनी जर आवाज उठवला नसता तर कदाचित वारिशेच्या मारेकऱ्यांना यांनी पकडलं पण असं शंकाच आहे. ज्या पद्धतीने पत्रकारांवरती सातत्याने हल्ले होतात, जो कुणी सत्य मांडायला जर हल्ला होतो, अशा सगळ्या पत्रकारांना एका प्रोटेक्शनची गरज आहे. गव्हर्नमेंट किती प्रोटेक्शन देईल, पण जनमानसातनं ते प्रोटेक्शन मिळणं गरजेचं आहे. लोकशाहीचा चौथा खांब मजबूत असं नुसतं म्हणून चालणार नाही, तर लोकशाहीचा चौथा खांब मजबूत होण्यासाठी लोकांनी त्याच्यासोबत राहणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. हे आपल्या एकदा लक्षात यावे लागेल, ते येणे गरजेचे. हिंडेनबर्ग रिपोर्टवर जर बोललं म्हणजे फेसबुकवर मला आश्चर्य वाटतंय, सोशल मीडियावर तुम्ही काही असे शब्द आहेत अल्गोरिदम मध्ये की ते शब्द घेऊन जर तुम्ही लिहायला सुरुवात केली तर तुमचा रीच आपोआप कमी केला जातो. मी सांगायची गरज नाही काय काय शब्द वापरले जातात ते. ठराविक व्यक्तीने जर पोस्ट केली तर तुमच्या पोस्टचा रीच कमी होतो, तुमच्या जर व्हिडिओ असेल तर त्याचे व्ह्यूज कमी. तुम्ही म्हणजे तुम्ही काय लिहिताय, तुम्ही काय दाखवताय, तुमच्या कंटेंटवर सुद्धा ते अक्षरशः सगळीकडनं जखडबंद करून टाकतात. आणीबाणीपेक्षा सुद्धा जर वाईट अवस्था होत असेल त्याच्या विरोधात बोलावे लागेल, याच्या विरोधात एक आवाज बुलंद करावा लागेल की आम्ही सोशल मीडियामध्ये काय बोलतो. मी मागेही असं म्हटलं की ज्या पद्धतीने काही मुलांना व्हिडिओ व्हायरल अटक झाली, संविधानाच्या कुठल्याच कलमात बसत नाही. व्हिडिओ व्हायरल करणे हा कुठेही, एखादी पोस्ट व्हायरल करणे हा कुठेही गुन्हा नाही. त्या पोस्ट किंवा व्हिडिओ मधला काय आहे यावरती गोष्ट ठरेल. जर सेक्शुअल कंटेंट असेल किंवा हार्मफुल कंटेंट असेल किंवा कंटेंट असेल आणि तो व्हायरल झाला तर आपण समजू शकतो, पण सत्य मांडणे गुन्हा कसा असू शकतो आणि सत्य कसे काय गुन्हे दाखल केले जाऊ शकतात? आणि यावर जर कुणीच बोलत नसेल तर आता आपले प्रश्न काय महत्वाचे असतो? आता आपले प्रश्न असे महत्वाचे आहेत की इथली महागाई किती वाढलेली आहे, बेरोजगारीचा दर किती आहे, सुरक्षित आहेत की नाही, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपले स्थान काय आहे. जर आपण सांगतोय, आपले पंतप्रधान आपल्याला सांगताहेत की one nation one tax one one election, one tax one nation one election, तर तितक्याच ठामपणे प्रतिक्रिया गेली पाहिजे. One tax one nation one election आम्ही मान्य करू, पण त्याला जोडून घ्या one tax one nation one election one education. इथली एज्युकेशन पद्धती लागेल, इथल्या गोरगरिबाच्या शिक्षणाचा दर्जा आणि इथल्या श्रीमंत गगनचुंबी इमारतीच्या शिक्षणाचा दर्जा, हा शिक्षणाचा दर्जा जेव्हा समान होऊ शकेल तेव्हा आपण बोलू शकू की येस, आता आली समता, खऱ्या अर्थाने आहे समता, तर त्याला अर्थ असेल. उगाच महापुरुषांच्या आणि जेव्हा कधी गरज कुठल्या तरी एका फ्रेमच्या आड लपतील, कधी सावरकरांच्या फ्रेम आड लपतील तर कधी हिंदुत्वाच्या कॉन्सेप्टच्या आड लपतील, असे आड लपून प्रश्न सुटणार आहेत का? या सगळ्यांनी काय इथली महागाई कमी का, बेरोजगारी कमी होणार आहे का? आणि यावर ठामपणे कुणी बोलायला तयार आहे का? ठामपणे बोलावं लागेल, प्रश्न विचारावे लागतील. दादा हो, हे मी का सांगते, हे मी इथे फक्त व्याख्यान करायचे म्हणून सांगत नाहीये, हे मी फार पोट तुम्ही माझी माणसं आहात, I need your support म्हणून सांगते. कारण तुमच्या सगळ्यांचा एवढा आवाज एकत्रित बुलंद होईल ना, तो आवाजात आवाज मिसळेल ना, तेव्हा तेव्हा खऱ्या थोडेसे हादरतील. अन्यथा जर एकच आवाज त्यांना दिसायला लागला तर कदाचित ते अजून या पद्धतीने अडचणीत आणायचे प्रयत्न करतील. माझ्यावरचे या प्रकारचे हल्ले करून झालेत. आता जसे बाबासाहेब सांगतात ना की पहिले तुम्हाला इग्नोर करतात, दुर्लक्षित करतात, पंधरा वर्ष चळवळीत काम करत आणि इग्नोर केलं, मग ते तुमची टिंगल करतात. मग मी मांडणी सुरू केली, कधी कधी पोडियमची उंची जास्त म्हणून माझ्या पायाखाली कोणीतरी हाईट द्यायचं, टिंगल सुरू केली, बाई तुमची उंची किती, तुम्ही बोलता किती. पहिल्यांदा ते तुम्हाला, नंतर नंतर तुमची टिंगल करतात, मग तुमचा उपहास करतात. सकाळी ए काय करणार आहे एकटी, काय करणार आहे, फार बडबड करते, उपहास करतात. मग तुमचा प्रखर विरोध. चारही टप्प्यावर तुम्ही टिकलात तर विजय तुमचा निश्चित असतो. पण या चार टप्प्यावर माणसं भूतीनं राहतील जेव्हा त्याचा सगळा गोतावळा त्याच्यासोबत असेल. सांगतात की तुमचं काम प्रचंड प्रभावी वाढायला लागलं की पहिल्यांदा ते तुम्हाला भेटतात, भीती दाखवतात. तुम्ही घाबरला नाही तर तुमच्याबद्दल वेगम तयार करून तुमचा सगळा भवताल भ्रमित करतात आणि तुम्ही भ्रमितही तर मग ते तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करतात. भ्रम, चरित्र हत्या ही सगळी मनुवादी अस्त्र आहेत, यापासून राहा. सुरुवातीला त्यांनी भीती दाखवली वेगवेगळ्या प्रकारे, जपून राहा, अमुक आहेस दमुक आहेस. म्हणलं हाय बाबा एकटी काय करताय आता, एक पाच वर्षाचं लेकरू आहे, केलं शिवसेना, ही सगळी शिवसेना सगळी आंबेडकरी चळवळ बघून घेईल माझ्या लेकराला काय ते करा काय करायचे. मग त्यांनी भ्रम तयार करायला सुरुवात केली. सुषमा अंधारे या पक्षात होती, त्या पक्षात होती. आयुष्यात कुठल्याही लिहिली मी, आयुष्यात मी ठामपणे सांगते की होय, मी मानते फुलेंना, शाहूंना, बाबासाहेबांना, मान्यवर कांशीरामजींना, बसवांना ज्यांनी प्रचंड समत सांगितले, पण माझ्याबद्दलचा भवताल भ्रमित करण्याचा प्रयत्न झाला. आता ते वेगवेगळ्या पद्धतीने जेव्हा सुरू करतात, मी परभणीतही सांगितलं आणि पुन्हा सांगते, याल तर तुमच्यासह तर तुमच्याशिवाय, पण मी लढायचं पक्क ठरवले आणि मी लढणार आहे. दादा हो, जर अभिव्यक्ती गळचेपी होत असेल, माझं म्हणणं मला मांडू दिलं जात नसेल, तर मी गप्प बसणार नाही. मी या विरोधातला माझा आवाज बुलंद करत राहील. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची होणार याबद्दल पुन्हा कधीतरी अजून एकदा फार निवांतपणे बोलूया. हे सगळं बोल अगदी मनातली फार तळमळ आणि कळकळ होती म्हणून मांडलं. कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता. सुद्धा माझ्या बोलण्याने धीरेंद्र बाबांच्या एक एकाही भक्ताला वाईट वाटलं असेल, राग आला असेल, टाकून त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, तर त्या सगळ्यांची यापैकी मी एकाही मागणार नाही, कारण बोलून शब्द बदलायला मी चंद्रकांत नाही. थांबते, रजा घेते. जय ज्योती, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.